भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी पुसदतर्फे भाजप नेता किरीट सोमय्या यांचा निषेध, जन्मनोंद प्रमाणपत्राचे वितरण सुरू करण्याची मागणी. दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे भाजप नेता किरीट सोमय्या यांनी येऊन रोहिंग्या व बांगलादेशी घुसखोर पुसदमध्ये असल्याचे व त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत तक्रार नोंदविली. याबाबत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी पुसदने भाजप नेता किरीट सोमय्या यांचा निषेध केला असून किरीट सोमय्या हे पुसद शहरात येऊन एकाच समाजाला टार्गेट करून शहरातील वातावरण दूषित करत असल्याचा आरोप केला आहे. तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी पुसद यांच्या वतीने किरीट सोमय्या यांचा निषेध करून मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना उपविभागीय अधिकारी पुसद यांच्यामार्फत वेगवेगळ्या मागण्याचे निवेदन देण्यात आले. त्या निवेदनात प्रामुख्याने महाराष्ट्रात जन्मनोंद प्रमाणपत्राचे वितरण लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी करण्यात आली. तसेच राज्य शासनाने दिनांक 12 मार्च 2025 रोजी काढलेला शासन निर्णय सुद्धा रद्द करण्याची मागणी केली. सदरचे निवेदन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी पुसदच्या वतीने देण्यात आले. यावेळी शहर काँग्रेस कमिटी पुसदचे अध्यक्ष झिया एच शेख व काँग्रेसचे इतर सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते हजर होते.
किंवा ह्या विषयाला धरून किरीट सोमय्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दूषित वातावरण करत आहे. सामाजिक एकोपा संपवण्यासाठी जे त्यांचे प्रयत्न चालू आहे, त्याच आधारे ते पुसदला सुद्धा दोन वेळ ते येऊन गेलेले आहेत आणि विनाकारणच्या सर्वसामान्य लोकांना त्रास होईल अशा पद्धतीचे काम करीत आहेत. कुठल्याही प्रकारचा पुसदमध्ये म्हणजे बांगलादेशींच्या नावावरती सामान्य लोकांना त्रास होते असे ते कृत्य त्या ठिकाणी ते करीत आहेत. लोकांनी 5 किलो अनाज त्यांना मिळावे, सवलती मिळावे याच्यासाठी थोडासा त्यांचे जे नोंदी नसतील असे सामान्य लोकांनी काहीतरी कागदपत्राच्या आधारावरती त्यांची नोंद नव्हती म्हणून दाखले तयार केलेले आहेत. ते दाखले तयार म्हणजे ते दाखले फेक आहेत. तर म्हणजे दाखले तयार करते ते दाखले फेक आहे की तुम्ही बांगलादेशी शोधत आहेत? बांगलादेशी शोधायचा असेल तर त्याने त्या बोर्डवर जाऊन मोदीला विचारायचं, अमित शहाला विचारायचं. पूर्ण यंत्रणा त्यांच्या हातामध्ये, त्यांचे असताना सुद्धा ते त्या पद्धतीनं हा म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट बी त्यांच्या हातामध्ये, स्टेट गव्हर्नमेंट बी त्यांच्यामध्ये आहे. किती राज्यामध्ये त्या प्रत्येक जे सेन्सिटिव्ह राज्य ज्याला म्हणतो आपण ते सर्व राज्य त्यांच्या ताब्यात आहेत. आता अशा राज्यातून मग म्हणजे त्यांच्या बॉर्डरवरती ते बसलेले आहेत. अशा पद्धतीनं समजा जर मग ते काय करतायत, त्यांची यंत्रणा काय करतायत? अरे पुसदच्या लोकांना, इथल्या लोकांना रोजगाराच्या शोधामध्ये जिकडे तिकडे जायला लागते. हा 50% लोक रोजगारच्या शोधमध्ये तिथे जातात, बाहेरगाव जातात मजुरी वजुरी करण्यासाठी. तर या ठिकाणी काही झकमारासाठी तर येणार आहे का तो कोणी बांगलादेशी? हा त्यांना शोधायचं असेल तर ते मोदीच्या घरी जाऊन शोधलं पाहिजे, अमित शहाच्या घरी जाऊन शोधलं पाहिजे.
तर या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी ह्या मुद्द्यावरती SDO साहेबांना निवेदन दिलेलं आहे. चुकीचे जे कंडिशन्स यांनी टाकलेले आहे GR जननोंदसाठी, जे सर्वसामान्य लोकांना त्रास होत आहे तो त्रास संपला पाहिजे. चुकीचा जे GR बनवलेला आहे तो GR सुद्धा रद्द झाला पाहिजे. जे अटी यांनी आता नोंद नसल्याचा दाखला प्राप्त करण्यासाठी ज्या अटी त्यांनी हे केलेले आहेत त्या अटी सर्व म्हणजे शिथिल केल्या पाहिजे त्यांनी. आणि त्या सर्व जितके डॉक्युमेंट जर माझ्याकडे असेल तर माझ्या एखाद्या माणसाकडे असेल तो जन्मनोंदीचा दाखलाच मागू शकत नाही ना, त्याला जन्मनोंदीची आवश्यकताच नाही तितके जर डॉक्युमेंट त्याच्याकडे असतील तर. आणि ठीक आहे की त्याच्यामध्ये चौकशी करणे, इतर राज्यातले लोक, इतर देशातले लोक काही इथं आले ते चौकशी करा, पाहणी करा, त्याला हरकत नाही. पण त्यांना धरून गावामध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न जे एका पद्धतीने होत आहे हे बाब निषेधार्ह आहे आणि हे खपून घेणार नाही. या पुसद शहरामध्ये गेल्या 10-15 वर्षापासून आम्ही पुसद शहराच्या हिंदू मुस्लिमचे सर्व जबाबदार नागरिकांनी त्रास घेऊन ह्या पुसदचा एकोपा, सामाजिक शांतता आणि सद्भावना कायम ठेवलेली आहे. सद्भावना कायम ठेवावे, कायम राहावी याच्यासाठी आमच्या इथले जबाबदार हिंदू मुस्लिम लोक सर्व बिलकुल प्रयत्नशील आहेत. त्या पद्धतीने या ठिकाणी वातावरण अतिशय चांगलं आहे. हे चांगल्या वातावरणाला दूषित करण्याचं काम हा किरीट सोमय्या करू नये. यापुढे त्याने किरीट सोमय्या या ठिकाणी आलात आणि या पद्धतीने धिंगाणा करण्याचा, आगाऊ वातावरण खराब करण्याचा प्रयत्न जर केला तर त्याला त्याचे येणं हा या ठिकाणी पसंत केला जाणार नाही. जर आल्यानंतर काही कमी जास्ती पण पुसद शहरामध्ये झाला त्यासाठी सर्व प्रशासन आणि तो किरीट सोमय्या जबाबदार राहील. धन्यवाद. कोई एक तारीख है, आधार कार्ड पे कोई बदल गई तारीख किसी की वजह से, भाई उसको क्या फेस करने का है तो he will face the things. हाँ, जैसे ऐसे कोई बदला बदली हुई तो जब पासपोर्ट बनाने का, कुछ करने का, बड़ी चीजें करने का है, तो खाने को लोगों को नहीं है, वो 5 रुपए का उसको वो तुम्हारा वो 5 किलो अनाज फुकट मिलने को वहां, उसके लिए जन्म नोंद कर रहे हैं. और उसको अगर तुम ऐसे मतलब जस्ट फॉर राजनीति, एक भी अगर पीछे पीछे था ना एक बोले ऐसा हो गया वैसा तो एक भी अगर समझो, मैं तो यहाँ तक बोला पुसद में भी फिर शांत नहीं रहेगा. आ रहे जा रहे कुछ भी बोल बोल के जा रहे, तो व्हाट्सएप के ऊपर में कुछ भी चला रहे समझो, भाई वैसा कोई बात नहीं. दूसरी बात तो भाई वो कौन होता है दम देने में?
नाही नाही, एक त्याबद्दल मी सांगतो, त्यांचा काय पाठपुरावा आहे वो उनको करने दो. उनका जो पाठपुरावा है, उनका जो है वो करने दो ना. जैसा आप जो बता रहे वो भी, और इसमें पुलिस और प्रशासन की क्या भूमिका है वो भी आप देख लो.
तो कुछ मैं नहीं, मेरा बोलना मतलब ऐसा है कि एक आधा डॉक्यूमेंट मैंने गलत बनाया, ठीक है, उतने पुरता है, उसका इंटेंशन क्या है? तुम गलत बांग्लादेशी होंगे, मेरा बाप यहाँ पे, मेरी माँ है, मेरा दादा है, आजोबा है, चचा है, काका है, हैं? वे उसके अंदर में थे. आपके पास में भी अगर कोई कागज ऐसा आ रहा है समझो, तो वाकई में समझो वो यहीं के है कि नहीं वो देखो ना. कि भाई अजीब अजीब तरीके उसकी इंटेंशन मेन क्या है? पर राज्यातला किंवा परप्रांतीय नाही, हम बांग्लादेशी, रोहिंग्या वाला, फलानी जगह का कोई है क्या? यहाँ ही खाने को नहीं लोगों को, टांडे के टांडे खाली हो गए, माझे मट्टी उठाने को जा रहे, यहाँ काय को करने को आएगा? हाँ, हमारे स्टेट में भी हमारे मंत्री ने बोले दिमाग की जरूरत नहीं, बोले राजकारण के. क्या बोले आज स्टेट नहीं, नहीं बोले मंत्री मंत्री वाला बुद्धि की आवश्यकता नहीं.
राजकारण करने के लिए दिमाग बुद्धीची आवश्यकता नाही.
निर्बुद्ध लोगों के इसमें राज्य कर रहे हैं, हम लोग परेशान है पहले हैं? निर्बुद्ध लोग हमारे पे राज कर रहे हैं और हम लोग परेशान हैं यहाँ पे, और तुम लोग सरदार गरीब लोगों को केसेस कर रहे हैं, केसेस करने का नहीं आप पेंडिंग फेंको उनको, कैसे अपने तौर पे ये करते बैठो, उनका वो क्या चलाने वाले हैं लोग? हाँ ठीक है, आप उसको बिल्कुल अगर किसी ने जरा सा भी शक है, इवन मैं बोल रहा हूँ आपको कोई परपरांती भी रहा तो परपरांती की भी चौकसी कर लो आप अच्छे से.
दो तीन चीजें मैं बोलता कि जहाँ पहली मेरी तो पहली मुलाकात है और पहली बार वो मेरे टाइम आए हैं, तो मेरी बात भी ऐसी हुई कि जो गिल्टी है तो गिल्टी रहे.
यस.
मुझे हिंदू है कि मुस्लिम है, गिल्टी गिल्टी, उसमें हिंदू बनेगा मुस्लिम बनेगा नहीं.
नहीं, हिंदू मुस्लिम की बात ही नहीं ना. अगर.